आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील शेनाळे घाटात रविवारी भीषण अपघात झाला. मुंबईच्या दिशेने जात असलेल्या एसटी बस चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि बस दरीत कोसळण्याच्या स्थितीत पोहोचली. मात्र एका झाडाच्या आधारामुळे मोठा अनर्थ टळला आणि एक्केचाळीस प्रवाशांचा जीव वाचला. सदर एसटी बस दाभोळवरून मुंबईकडे जात होती. शेनाळे घाटातील तीव्र उतारावरती बस चालकाचा बसवरील ताबा सुटला. बस दरीच्या दिशेने घसरू लागली. दरीच्या तळाशी असलेल्या धरणापर्यंत बस पोहोचली, परंतु मधल्या एका मोठ्या झाडामुळे ती तिथेच अडकली. या झाडामध्ये एसटी बस अडकली नसती तर बस थेट धरणात कोसळली असती. या अपघातामुळे सात प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बसमध्ये एकूण एक्केचाळीस प्रवासी प्रवास करत होते. या अपघाताची माहिती मिळताच बचाव कार्य तात्काळ सुरू करण्यात आलं आणि सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. यात काही प्रवासी इतरांना धीर देताना दिसत आहेत. बसच्या मागील भागात अडकलेले प्रवासी जितक्या लोकांचा जीव वाचेल तेवढी लोके वाचवा असं सांगताना दिसत आहेत. देव तारी त्याला कोण मारी. या अपघाताने मोठा अनर्थ टळला तरी या घटनेमुळे हा वाक्प्रचार पुन्हा एकदा खरा ठरल्याची भावना स्थानिक आणि तसेच प्रवाशांमधून व्यक्त करण्यात येते.